चला साईंच्या रंगात न्हाऊया असं म्हणत हजारो भाविकांनी बाबांच्या नगरीत रंगाची उधळण केली आहे. साईबाबांनी आपल्या हयातीत स्वतः रंगपंचमीच्या दिवशी तत्कालीन भाविकांसोबत रंग खेळत रंगपंचमी साजरी केली होती. त्याच श्रद्धेने साईबाबा मंदिरात रंग खेळला जातोय. यंदाही पारंपरिक पद्धतीने साईंच्या मूर्तीला पांढऱ्या रंगाच्या शॉलीवर विविध रंगाचे ठसे उमटवलेली अशी बहुरंगाने माखलेली शॉल परिधान करण्यात आली आहे. तसे तर मंदिर परिसरात खास करून द्वारकामाई भागात सकाळपासूनच भाविक रंगाची उधळण करत होते. एकमेकांना रंग लावले जात होते तर कोणा रंगाच्या हौदात बुडवले जात. साईंच्या या रंगपंचमीला देशभरातून भाविक येतात. कोरडा रंग खेळून हा आनंद उत्सव साईनामाचा जयघोष करत साजरा करतात. सायंकाळी पाच वाजता द्वारकामाईतून बाबांचा रथ निघाला आणि भक्तांनी रंगांची उधळण केली आहे. हिरवा, केशरी, पिवळा असे सर्वच रंग बाबांच्या रथावर टाकत नाचण्याचा ठेका धरलाय. आज रंगपंचमीला साईबाबा आपल्यासोबत रंग खेळत आहेत अशी धारणा भाविकांची असल्याचे ते सांगताय.
मेरा नाम सिम्मी कपूर है. हम लोग फरीदाबाद से यहाँ पे होली खेलने आए हैं और हम यहाँ पे दस सालों से आ रहे हैं और हमें पहली बार यहाँ पे होली खेली है, पर यहाँ आके हमारे को बहुत अच्छा लगा है और सबने बहुत इंजॉय किया बाबा के साथ होली खेल के. बोलो साईनाथ महाराज की जय.
लुधियाना से आई हूँ और मेरा नाम भक्ति है और मैं पहली बार यहाँ पर आई हूँ शिर्डी में और हमें यहाँ देख के बहुत ही बहुत अच्छा लग रहा है. सबके साथ होली मना रहे हैं, ऐसा लग रहा है बाबा हमारे साथ खेल रहे हैं होली और हमें बहुत बहुत अच्छा लग रहा है यहाँ होली खेल के.
हम लोग दिल्ली से आए बाबा से होली खेलने, रंग पंचमी मनाने, क्योंकि बाबा रंग पंचमी खेला, बाबा ने रंग पंचमी का त्यौहार शुरू किया था, उस त्यौहार को आगे बढ़ाने के लिए हम सब लोग यहाँ दिल्ली, यहाँ शिर्डी आते हैं. पंचमी का उत्सव में जो आनंद है वो कहीं और नहीं है.
मी दर दरवर्षी इथं रंग खेळतो, कारण साईबाबा पण रंग खेळायचे आणि ते आम्हाला साईबाबा संग रंग खेळायला खूप आवडतं.
द्वारकामाईतून निघालेला रथ रंगाने माखून गेलाय. प्रत्येक भाविक आपल्या हातातील रंग बाबांवर टाकतोय. साई दरबारातील ही रंगपंचमी म्हणजे काही औरच असते. सर्व जाती धर्मातील भाविक या रंगात एकत्र येतात आणि साईंच्या रंगाने मनातील बेरंग नाहीसा करत रंगाची उधळण करतात. धन्य ते साई, धन्य त्यांचे भाविक आणि धन्य ती रंगपंचमी.
प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.